मानसशास्त्रातील नवदुर्गा. चतुर्थी देवी कुष्मांडा. आजच्या दुर्गा सौ संगीता शेंबेकर. नवरात्र म्हणजे जागर शक्तीचा, शक्ती उपासनेचा. चला या नवरात्रीत जाणून घेऊया मनशक्तीची उपासना करणाऱ्या, मनशक्तीचा जागर करणाऱ्या मानसशास्त्रातील नवदुर्गा. आजकालच्या धकाधकीच्या आयुष्यात मानसिक स्ट्रेस वाढलेत, नातेसंबंधांची ओढाताण वाढलीय, अनेकांचा स्वतःवरचा विश्वास कमी होतोय असे जाणवते. स्वतःचा विचार अनेक जण करत नाहीयेत, तर काही जण फक्त स्वतःचाच विचार करतायत. असा गुंतागुंतीच्या आयुष्यातून अनेक मनांना चेतना देत सर्वतोपरी हील करण्याचे काम हील टू डीलच्या माध्यमातून करणाऱ्या आजच्या दुर्गा सौ संगीता शेंबेकर. सहृदय असणाऱ्या ताई एकमेकांना सपोर्ट करणारे आहेत. आपण चांगले राहू, जग आपोआप चांगले राहील याप्रमाणे विचार करणाऱ्या लोकांना तयार करण्याचे, त्यांना एकत्रित गुंफण्याचे, अतिशय सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचे काम निरंतर संगीताताई करत आहेत. व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या सोशल मीडियामधून सकारात्मक मानसिकता पसरवण्याच्या चळवळीचा प्रचार आणि प्रसार त्या करत आहेत. त्याबरोबर अनेकांना जोडूनही घेत आहेत आणि त्यांच्या आयुष्यात, परिवारात सकारात्मकता आणत आहेत. ऑनलाईन मीटिंग, विनामूल्य workshops माध्यमातून त्यांनी अनेकांना संबोधित केले आहे. तिथे त्यांचे हजारो फॉलोअर्स आहेत. त्या रेकी शिक्षिका आहेत. अनेकांना त्यांनी प्रशिक्षण दिले आणि अनेक शिक्षकही तयार केले. त्या पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपिस्ट असून त्याद्वारे अनेकांना दुःखातून, त्रासातून त्यांनी बाहेर काढले. हा अनुभव प्रत्यक्षात ज्यांनी घेतला आहे ते बोलताना ऐकणं म्हणजे एक पर्वणीच असते. त्या उत्कृष्ट गायिका असून घरातून आलेला गाण्याचा वारसा त्यांनी अतिशय सुरेखपणे जोपासलाय. संगीत संयोजन क्षेत्रात स्वर आर्ट्सच्या त्या फाउंडर आहेत आणि क्रिएटिव्ह हेड देखील आहेत. सत्व होलिस्टिकच्या त्या संचालिका आहेत. चौराहा, चातक, मनस्वी, पलछिन, गुंजा यासारख्या अनेक पुस्तकांचे लेखन संगीताताईंनी केलेलं आहे. सर्वांचे चांगले होवो, सकारात्मक वातावरण राहो हा विचार प्रत्यक्ष कृतीतून संदेश आणि शिकवण देणाऱ्या सहृदय दुर्गेला मनपूर्वक नमन. चला या नवरात्रीत जाणून घेऊया मनशक्तीची उपासना करणाऱ्या, मनशक्तीचा जागर करणाऱ्या मानसशास्त्रातील नवदुर्गा. या पोस्टला आणि आमच्या सोशल मीडिया चॅनल्सला लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Shreya Kulkarni, founder Myndful Mantras, clinical psychologist and mindset trainer. Thank you so much.